मित्रांनो, आज आपण बनवणार आहे आज आपण बनवणार आहे सुकट, सुकी सुकट. त्याच्यामध्ये घेतलेला आपण आंबा आंबा घेतलेला आहे, टमाटे घेतलेले आहेत, कांदे घेतलेले आहेत, मिरची घेतलेली आहे, लसूण घेतलेली आहे आणि सुकट आपण धुवून घेतलेली आहे, मस्तपैकी प्रेस करून, एकदम प्रेस करून घेतलेले आहे. आणि आता आपण सुकी सुकट भाकरी सगळी खायसाठी बनवणार आहे आणि खूप छान पद्धतीने बनवणार आहे. तुम्ही पण बनवून पहा आणि आपण सुरुवात करूया बनवायला. सर्वप्रथम आपण टाकूया तेल. तेल तुमच्या आवडीनुसार टाका, कमी जास्त जसं तुम्हाला लागेल तसं टाका. आम्ही चार चमचे तेल घेणार आहे आणि आपण तेल गरम होऊ द्या. आता आपलं तेल गरम झालेलं आहे आणि सर्वात पहिले आपण टाकणार आहे मिरची. सर्वात पहिले आपण टाकणार आहे मिरची, कारण मिरची कुरकुरीत झाली पाहिजे. आता आपली मिरची चांगली तेलामध्ये फ्राय झालेली आहे आणि आता आपण टाकणार आहे लसूण. आणि आता आपण टाकणार आहे कांदा. कांदा चांगला व्यवस्थित भाजून घ्यायचा असतं. कांदा आपण चांगला व्यवस्थित भाजून घेऊ. आता आपला कांदा चांगला भाजून झालेला आहे. आता आपण टाकूया टमाटे. आणि टमाटे आणि कांदा शिजायसाठी आपण टाकणार आहे मीठ.
आणि मिरची, हिरव्या मिरचीनी सुकटला सुकटला भरपूर चव येते, त्यामुळे मी हिरवी मिरची घेतली. आता आपण टाकूया मीठ, सॉरी हळद, लाल मिरची पावडर, धना पावडर आणि गोडा मसाला. बस ही एवढी साधी सोपी आहे. आणि आता आपण टाकूया आंबा, आंबा टाकूया आंबा, कैरी, कैरी मुलं आम सुकटला भरपूर चांगली चव येते. आणि कांदा टमाटर शिजवण्यासाठी आपण थोडंसं आपण पाणी टाकूया, थोडंसं आपण पाणी टाकूया, तर मग त्याची ग्रेव्ही चांगली मस्त होईल आणि भाजी पण खूप छान लागते लागेल. बघा आता कांदा टमाटा व्यवस्थित शिजलेला आहे, शिजलेला आहे कांदा कांदा टमाटर. आणि आता आपण टाकूया सुकट, सुकट टाकूया. आणि आपण जरा लाल मिरची जास्त टाकूया आणि थोडंसं पाणी, थोडंसं पाणी सुकट शिजासाठी पाणी.
आणि सुकट शिजायला टाईम लागत नाही, त्यामुळे आपण पाच मिनटं झाकून ठेवूया, पाच मिनटं. त्याने कारण आपले कैरी जे आहे, कैरी किंवा आंबा, हा आंबा शिजल आणि त्याचा जे आंब्याचा जो आरोमा आरोमा आहे, जो खट्टापणा आहे तो आपल्या भाजीमध्ये उतरेल. आणि आता आपण पाच मिनिटासाठी झाकण ठेवूया. आणि मित्रांनो, आता आपली सु सुकट तयार झालेली आहे, सुकटची चटणी. हे बघा किती मस्तपैकी आहे. आणि आता आपण टाकूया थोडासा कोथिंबीर, कोथिंबीर टाकूया आणि कोथिंबीर टाकून आपण हलवून घेऊया. आणि आता आपण गॅस बंद करूया, कारण सुकट आपली तयार झालेली आहे आणि खूप छान पद्धतीने बनवलेली आहे. तुम्ही भाकरी संगती खा किंवा चपाती संगती खा किंवा डाल भात, डाल भात भाजी, डाल भात आणि त्यासंग ही चटणी घ्या, खूप मस्त लागते. आणि अशीच तुम्ही बनवून पहा. आणि माझी व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर ते तुम्ही सब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला माझे नवीन नवीन व्हिडिओ पाहायला भेटतील. चव माझ्या महाराष्ट्राची. जय हिंद, जय महाराष्ट्र.